उभं राहिलेल्या सर्वांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवायच्या, जिंकणार आपणच आहे. हा बरं, आता तुम्ही उभं राहिलेला आहे ते सर्व मळ आहे आणि पुढं तळ आहे. फक्त जंप घ्यायचे आहे, उडी मारायची आहे. आता हा एक पाय ठेवून असं करायचं नाही, डायरेक्ट असं करायचं. हा जंप करायचे. पुढं आहे ते तळ आहे, तुम्ही उभं राहिलेलं तळ मळ आहे. तळ लेट उडी मारायची नाही, पहिल्यांदा ट्रायल आहे म्हणून चालवून घेतलंय, स्पीड मध्ये उडी गेली पाहिजे. हा हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तर का वर तुम्ही उभं राहिलेलं ते लक्षात राहू द्यात. मळ्यात आहे आणि पुढं तळ्यात, तळ्यात मळ्यात मळ्यात. बरं असू द्या, उभं राहा, उभं राहा, चला. हा आता तर लक्षात ठेवा, मळा आहे, तळ्यात तळ्यात. बरं असू द्या, असू द्या, असू द्या. ये, हा
उभा राहा, असू दे म्हणले तू उभा राहा.
हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हा तुम्ही उभं राहिलेलं आहे ते मळा आहे आणि समोर आहे ते तळ आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात तळ्यात. भाग्यश्री खरात यांचा या ठिकाणी नंबर आलेला आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
लय फास्ट म्हणल्यावर काय करायचं?